किंवा सर्व अवयवांना ऑक्सिजन पुरवणे आणि इतर पोषण मूल्ये पुरवणाऱ्या शुद्ध आणि निरोगी रक्तासाठी मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. Thank you universe, thank you universe, thank you. या पद्धतीने म्हणायचं आपल्याला. हृदयाचं कार्य निरोगी आणि सुरळीत चालावं असं वाटत असेल तर शरीरातील प्रत्येक अवयवाचं काम व्यवस्थितपणे चालू ठेवणाऱ्या मजबूत आणि निरोगी हृदयाचे आभार माना. तर इथं कसं म्हणायचं मग, प्रत्येक अवयवाचे काम व्यवस्थितपणे चालू ठेवणाऱ्या माझ्या मजबूत आणि निरोगी हृदयाचे मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe. युनिवर्सला परत thank you का म्हणायचं आहे? कारण ते चांगलं राहण्यासाठी आपल्याला जेव्हा गरज लागेल तेव्हा तसे लोक, परिस्थिती आणि घटना आपल्या आयुष्यात येणार. त्याच्यासाठी ते युनिवर्सला सांगून द्यायचं आधीच की मला माझं हृदय बळकट पाहिजे, जे आपोआप ते काम करायला सुरू करतं. जादूने तुमच्या दृष्टीमध्ये सुधारणा घडून यावी असं वाटत असेल तर उत्कृष्ट दृष्टीसाठी आभार माना. म्हणजे मला उत्कृष्ट दृष्टी मिळालेली आहे त्याबद्दल आभारी आहे, आभारी आहे. पुढं पाहिजे आपल्याला हे, ह्याच्यासाठी पुढं मिळालेली आहे असं नाही म्हणायचं आपल्याला, आत्ताच ती मिळालेली आहे हेच इमॅजिनेशन करायचं आणि त्याबद्दल thank you म्हणायचं. तुमच्या ऐकण्यात सुधारणा व्हावी असं वाटत असेल तर परिपूर्ण ऐकू येण्यासाठी आभार माना. म्हणजे मला परिपूर्ण ऐकू येतं त्याबद्दल आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe या पद्धतीने म्हणायचं. तुमच्या शरीरात आणखी लवचिकपणा यावा असं वाटत असेल तर पूर्णपणे लवचिक आणि चपळ शरीरासाठी आभार माना. तुम्हाला जर तुमच्या वजनात बदल घडवून आणायचा असेल तर सर्वप्रथम तुमचं आदर्श वजन किती असायला हवं ते ठरवा आणि तुम्ही ते वजन मिळवलं आहे अशी कल्पना करून आधीच आभार माना. आता इथं इमॅजिनेशन तुम्हाला करावं लागणार आहे की मला ते आदर्श वजन मिळालेलं आहे, मग तुम्हाला किती पाहिजे, फिफ्टी फाईव्ह पाहिजे, सिक्स्टी पाहिजे, यामधलं किती पाहिजे ते क्लिअर क्लिअर लिहायचं किंवा इमॅजिनेशन करायचं किंवा कुठंतरी आपल्याला असं दिसेल तिथं ती नोट लिहायची, माझं आदर्श वजन, आणि तिथं तुम्ही ॲज अ वॉकिंगचं एखादं चित्र टाका किंवा तुम्ही असं बाहेर फिरायला गेलेला आहात त्याचं चित्र टाका किंवा तुम्ही छान काहीतरी करत आहात त्याचं चित्र टाका. म्हणजे ते तुम्हाला त्या वजनामुळे तुम्ही अजून उत्साह, ॲक्टिव्ह आहात हे तुम्हाला सांगायचं आहे त्याच्यातनं, आणि मग तुमचं वजन आपोआप व्हायला सुरुवात होईल. एकदा तुम्ही व्यक्त होणं इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही व्यक्त व्हाल तेव्हा युनिव्हर्स काम करायला सुरू करणार आहे. जर तुम्ही व्यक्तच नाही झाला, लिहिलंच नाही, बोललाच नाही तर ते होणार नाही. आणि ते कन्फ्युजन होऊन नाही राहायचं. म्हणजे तुम्ही इथं हा विचार कराल की बापरे, आत्ता माझं वजन आता इतकं जास्त आहे, शक्य आहे का इतकं कमी होणं? आता तुम्हीच जर म्हणला शक्य आहे का इतकं कमी होणं, तर ते कधीच होणार नाही. तिथं तुम्ही एक वाक्य वापरायचं, ठीक आहे, आत्ता जे आहे ते ॲक्सेप्ट it, पण अजून सहा महिन्यांनी, एक वर्षांनी माझं वजन आदर्श वजन होऊ शकतं. शकतं तर म्हणायला काय जातं, शकतं म्हणायला म्हणू शकता आपण आरामात, शकतं म्हणायला काही जात नाही आपलं. पण जेव्हा तुम्ही शकतं म्हणता तेव्हा तुम्हाला आपोआप पर्याय दिसतात. मग ठीक आहे, मग योगा क्लासला जायचं का, मग जिमला जायचं का, मग वॉकिंगला जायचं का, मग एखादा डायटिशियन सापडेल तुम्हाला, जे काही त्याच्यासाठी योग्य असेल ते आपोआप युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात ते आणणार आहे. आणि तुमचं आदर्श वजन तुम्हाला सहा महिन्यानंतर किंवा एक वर्षाच्या आतमध्ये ते मिळणार आहे. ही रियालिटी आहे. पण ही तेवढ्या शिद्दतनी करायला पाहिजे तुम्हाला. म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनचं जे वाक्य आहे ना, किसी चीज़ से शिद्दत से चाहोगे तो उसे मिलाने में पूरी कायनात लग जाती है. पूरी कायनात म्हणजे काय? युनिवर्स. पूर्ण युनिवर्स तुम्हाला ते देण्यासाठी तयार बसलेला आहे. फक्त तुमच्याकडे तेवढी शिद्दत पाहिजे की ते मला माझ्या आयुष्यामध्ये हवं आहे हे सांगण्याची एवढी क्लॅरिटी पाहिजे. म्हणजे ते आपोआप तुमच्या आयुष्यात येणार आहे. मग ते सहज येणार आहे. तुम्ही इमॅजिनेशनसुद्धा नाही करणार की इतके वर्ष मी या गोष्टीबद्दल म्हणजे विचार क-, नुसतंच विचार करत होते, पण आत्ता लगेच झालीसुद्धा ती गोष्ट, असं तुम्ही स्वतः म्हणाल. आणि तीच ही कृतज्ञतेची शक्ती आहे. तुम्हाला ज्यामध्ये सुधारणा हवी आहे असं वाटतं त्याची आदर्श स्थिती कशी असेल त्याची कल्पना करा आणि ती आदर्श स्थिती निर्माण झाली आहे असं समजून आधीच त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जसं मी सांगितलं, आता तुमचे आत्ता गुडघे दुखतात, पाय दुखतात असं वाटत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल बापरे आता मला पुढं कसं होईल, तर तुम्ही क्लिअर क्लिअर हा विचार करायचा, तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये मी सर्वपणे व्यवस्थित काम केलेलं आहे, ते लग्न मी खूप छान पद्धतीने पार पाडलेलं आहे, हे इमॅजिन करू शकतो ना आपण. तिथं सगळंच होईल. मग तुमची तब्येत छान राहील, तुम्हाला जे मुलांसाठी इमॅजिनेशन पाहिजे आहे की ते लग्न छान झालेलं आहे, हे झालेलं, सगळं होईल.
तर या पद्धतीने तुम्हाला तुमची इमॅजिनेशन पॉवर यूज करण्याची गरज आहे. आपल्यातील नैसर्गिक शक्तीच आपल्याला खऱ्या अर्थाने रोगमुक्त करते. आपलं हे जे शरीर आहे हे शरीरच आपोआप जितकं चांगलं, जितकं बरं पटकन होण्याचा होता येईल तितकं होण्याचा प्रयत्न करत असतं, पण आपण त्याच्याकडे कधी कधी लक्ष देत नाही. एखादी जर जखम झाली इथं तर त्या जखमेला आपण सारखं म्हणत बसत नाही की तू लवकर बरी हो, लवकर बरी हो, लवकर बरी. ते शरीर आपोआप ती जखम बरी करतं. म्हणजे शरीर आपोआप स्वतःला बरं करण्याचा प्रयत्न करत असतं आणि करतंही ते. पण आपलं लक्ष नसेल, आपण त्याला टॉर्चर केलं तर मात्र ते हे होतं, म्हणजे खराब होतं मग. तर शरीर काय म्हणतं त्याकडे पण लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप काम झाले, खूप हे झालं, जर त्याला आरामाची गरज असेल तर आराम त्याला देणं इम्पॉर्टंट आहे. थोडंसं बसून त्याला काहीतरी ऐकावं वाटत असेल, काहीतरी बघावं वाटत असेल तर ते एक दहा मिनटं पाच मिनटं त्याला देण्याची गरज आहे, ते द्यायचं. ठीक आहे, एक दोन मिनटं कोणाशी बोलू वाटतं, बोलायची इच्छा असेल बोलायचं. जे नीड आहे याची आणि याची ते करण्याचा प्रयत्न करायचा. त्याला फोर्सनी तिच्याकडून लांब नाही करायचं, करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला गरज वाटल्यास प्रत्येक दिवशी तुम्ही आरोग्यातील जादू आणि चमत्कार ही कृती करू शकता. म्हणजे तुम्हाला गरज वाटेल तर, कारण आपण हेल्थ is wealth आहे आपली, आपलं शरीर चांगले, आपली तब्येत चांगली तर सगळं काही चांगलं. तर जेव्हा कधी तुम्ही प्राणायाम करता, योगा करता, त्यावेळेस जर मेडिटेशन करत असाल किंवा नंतर मेडिटेशन करत असाल तर त्या मेडिटेशनमध्ये कंपल्सरी जेव्हा आपण डोळे बंद करून बसतो तेव्हा ह्या शरीराच्या प्रत्येक अवयवाबद्दल कृतज्ञता ही व्यक्त करायचीच कंपल्सरी. एक मिनिट पण लागत नाही त्याला, पण ती मनापासून व्यक्त करायचीच. हे खूप पॉवर हे करतं. इथून जेव्हा तुम्ही स्ट्रॉंग बनता, क्लिअर होता, स्पष्ट होता, तर ही ॲक्शन पण आपल्या सगळ्या स्पष्ट व्हायला लागतात, क्लॅरिटी यायला लागते आणि मॅजिकमुळं बऱ्याच गोष्टींमध्ये क्लॅरिटी यायला लागते.
जितके इथं आधी लोकांनी मॅजिक केलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये हे घडलेलं आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला कैसा पैसा कसा, रिलेशनशिप कसे हवे आहेत, आरोग्य कसं हवं आहे, याबद्दलची सगळी क्लॅरिटी येते. म्हणजे आपल्याला हे कळतं की त्या त्या गोष्टींसाठी आपल्याला काय करायचं आहे आणि ते आपण करतो आणि ते केल्याने जादू घडते. तुमचं संपूर्ण आरोग्य जादूने पुन्हा मिळवावं आणि ते चांगलं ठेवावं किंवा शरीरातील एखाद्या भागामध्ये वेगाना वेगाने सुधारणा घडून यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही जादूची कृती तुम्ही दिवसातून अनेक वेळा करू शकता. तुमच्या शरीराच्या सध्याच्या स्थितीबद्दल किंवा आरोग्याबद्दल जेव्हा जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतील किंवा भावना येतील तेव्हा तेव्हा त्याच्या जागी तुम्हाला त्याची आदर्श स्थिती कशी असावी याची कल्पना करून ती स्थिती आधीच मिळाली असं गृहीत धरून कृतज्ञता व्यक्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे पुढं चांगलं झालेलं आहे हेच इमॅजिनेशन करायचं आहे आणि त्याबद्दल thank you म्हणायचं. तुमचं आरोग्य कायम चांगलं राहण्याचा प्रभावी मार्ग म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या नीट काळजी घेणं हे तर आहेच, पण त्याचबरोबर नेहमी तुमच्या आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे काय, इथं हा मनव्यायाम. जसं की शरीराची काळजी घेण्यासाठी आपण शारीरिक व्यायाम करतो, तसंच मनाचा व्यायाम म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं. तर आपल्याला इथं दोन्हीकडं लक्ष द्यायचं आहे, शरीर आणि मन दोन्हीकडंही तितकंच लक्ष द्यायचं आहे, कारण ते दोन्हीही तितकेच इम्पॉर्टंट आहे. तर इथं हा लेसन संपलेला आहे.